नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आकाशाला गवसणी घालणारा IPS Birudev Siddhappa Done. अतिशय गरीब कुटुंबात जन्म घेतलेल्या बिरुदेवने IPS होऊन आकाशाला गवसणी घातली असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. मेंढपाळ कुटुंबातील पालावर राहणारा बिरुदेव आपल्या या परिस्थितीतून बाहेर पडायचे असे ध्येय उराशी बाळगून UPSC परीक्षा देऊन 551वी रँक प्राप्त केली व जीवनाला कलाटणी मिळाली आणि आईवडिलांचे स्वप्न पूर्ण केले. यामुळे संपूर्ण समाजात आनंदाचे वातावरण आहे. बिरुदेवने घेतलेल्या अथक परिश्रमाचे त्याला फळ मिळाले असल्याचे त्याचे नातेवाईक सांगतात. यावरून एक गोष्ट सिद्ध होते की तुम्ही काय करू शकता हे तुमच्या सभोवताल अथवा परिस्थितीवर अवलंबून नसून तुमच्या स्वतःवर अवलंबून आहे. तुम्ही करत असलेल्या कृती व विचारांवर अवलंबून आहे. फक्त स्पर्धा परीक्षाच नव्हे तर सर्वच क्षेत्रात जे काही तुम्हाला साध्य करायचे आहे ते फक्त तुमच्या स्वतःच्या कृती, विचार व तुम्ही स्वतः करू शकता. त्यासाठी तुम्ही स्वतः वैयक्तिकरित्या जबाबदार असता. बिरदेवच्या यशाचे त्याचे कुटुंब अगदी आनंदून गेले आहे. बिरुदेवची वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. इतरही विद्यार्थ्यांनी बिरुदेवचे अनुकरण करून आपले भविष्य उज्ज्वल करावे. परत एक वेळ बिरुदेवला लाख लाख शुभेच्छा.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.